नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा साडीच्या अशा लेस वगैरे उरलेल्या असतात, छोटे तुकडे वगैरे असतात, काही लहान मोठे असले तरी चालतील. त्याचा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथे माझ्याकडे बघा ही लेस किती सुंदर आहे, पण हिचा कलर बघा थोडासा कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसत नाही, आता खूप सुंदर लेस आहे. तिला बघा खडे वगैरे पण आहेत. तर तिचा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. इथे मी लेस घेतलेली आहे, त्यासाठी आपल्याला एक चेन पण लागणार आहे. इथे बघा मी दोन कापडाचे तुकडे घेतलेले आहेत, सेम साईजचे आहे. तुम्ही एखादं जुनं पॅन्टचं वगैरे पण कापड घेऊ शकता, जाड थिकनेस येईल, पण लेसमुळे पण थोडासा थिकनेस येतो त्याला. तुम्हाला याचं माप दाखवते मी अगोदर. इथे बघा 12 इंच असं आणि असं घेतलेलं आहे बघा 11.5 इंच, असं 12 आहे आणि असं 11.5 इंच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे तर बघा हे लेस आपण घेतलेले आहेत ना, एकाच पार्टला बघा आपल्याला एक पार्ट नाही लागत, फक्त याच पार्टला आपल्याला लेस टाकायचं आहे. अशा ठेवत चालायच्या, इथून कट करायच्या, परत दुसरी ठेवायची. अशा पद्धतीने आपल्याला लेस आपल्याला जोडून घ्यायचे आहेत बघा, असं करून अशा अशा. तर तुम्हाला दाखवते कसं जॉईन करायचं ते. आता या ठिकाणी बघा आपण एक एक लेस अशी जोडून घेऊ. अगोदर इथे मी छोटी लेस जोडली आहे, आणि तुमच्याकडे असेल त्या लेस तुम्ही बघा इथे लावू शकता, छोट्या मोठ्या रंगीबिरंगी ज्या तुमच्याकडे पडलेल्या असतील त्या. तर इथं माझ्याकडे दोनच होत्या कलरच्या, त्या मी लावत आहे. तुमच्याकडे लहान लहान तुकडे असेल ते सुद्धा तुम्ही जोडून लावू शकता इथं बघा. अशाच पद्धतीने आपण पूर्ण जो कापड आहे आपल्याला त्याच्यावरती लेस लावून घ्यायचे आहेत. चला तर सर्व लेस लावून घेते आणि तुम्हाला दाखवते मी.
आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली पूर्ण बघा लेस आहे ती लावून झाली आहे. जे एक्स्ट्राचं कडेकडेच आहे साईडचं ते उरलेलं ते आपण व्यवस्थित सारखं कट करून घेऊ. इथं बघा सुंदर असा आपला एक पीस तयार झाला आहे. आणि आपण बघा त्याच्याच मापात एक सेम दुसरा एक पीस घेतला होता ना, तर त्याला आपण काय करायचं आहे असं बघा डबल फोल्ड करायचं आणि एक शिलाई मारून घ्यायची. जवळ एक एक इंच कापड बघा आतमध्ये जाईल या पद्धतीने. दुसऱ्या साईडनं पण आपण सेम तसंच करायचं, असं डबल फोल्ड करायचं, डबल अर्धा अर्धा इंच फोल्ड करून ना एक शिलाई मारून घ्यायची. या पॉकेटच्या थिकनेससाठी तुम्ही बघा त्याला हे पण करू शकता, आपली शॉपिंग बॅग वगैरे असे त्याचं पण यूज करू शकते. आता पॅन्टचं एकदम जाड कापड पण घेऊ शकते. आता बघा इथं आपण ते कापडाचा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि ज्याला आपण लेस जोडले आहे त्याचा पण सेंटर काढायचा आणि मध्यभागी सरळ अशी आपण शिलाई मारून घ्यायची आहेत. या ठिकाणी बघा शिलाई मारून झाली आहेत. आता बघा आपण बॅगाचं वर ते लेस जोडलं आहे ते सुईचं करून घ्यायचं. इथं पट्ट्या घेतलेल्या आहेत मी 10 इंचाची पट्टी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी मोठी करू शकता जी लांबी आहे ती. आणि रुंदीला सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटी मोठी 1 इंच 1.5 इंच अशी रुंद ठेवू शकता. इथं मी छोटीच ठेवलेली आहेत 1 इंच अशी. आता इथं मी मोजून घेणार आहेत आणि एक्स्ट्राचं कट करणार टाकणार आहे. अशी दुसरी पण स्ट्रीप आपल्याला शिवून घ्यायची आहेत. इथं बघा दुसरी पण स्ट्रीप आपली जोडून झालेली आहे, शिवून झालेली आहे सॉरी. आता बघा अशी सुईच्या बाजूने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. साईडने दोन्ही साईडने सेम सारखंच अंतर सोडायचं आपल्याला आणि मध्यभागी असं जोडून घ्यायचं. तुम्ही मोजून पण घेऊ शकता. आता दुसऱ्या साईडला पण बघा आपण तसंच करायचं आहे, त्याच्या समोरच्या समोर असं जोडून घ्यायचं. शिवताना आपल्याला कळतं बरोबर, कारण छोटीशी बॅग आहे, जास्त मोठी नाही आहे त्याच्यामुळं. आता या ठिकाणी बघा चेन घेतलेली आहे, तर चेन बघा आपल्याला उलटी ठेवायची आहे. कापड सुईचाच आहे आणि चेन उलटी ठेवायची आणि सरळ शिलाई मारून घ्यायची आणि पलटी करून बघा एक दाबटीप देऊन घ्यायची.
आपले बंद पण व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बसतात या पद्धतीने शिवल्यानंतर. इथं बघा चेन मी पूर्ण ओपन करून घेतली आणि तिकडच्या साईडला पण बघा आपण चेन उलटीच ठेवायची आहे अशी. उलटी ठेवून आणि सरळ शिलाई मारायची आणि पुन्हा बघा त्याच पद्धतीने आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. इथं बघा दाबटीप देऊन झाली आहे. आता चेन बघ बंद अशा आतमध्ये घ्यायची आणि चेन लावून घ्यायची आणि दोन्ही पण साईडने व्यवस्थित सारखं पकडायचं आणि सरळ शिलाई मारून घ्यायची आपल्याला. दुसऱ्या साईडने पण सेम तसंच करायचं आपल्याला. आणि उरलेल्या चेन आपल्याला कट करून टाकायची आहे. इथं मी साईडचं थोडंसं कापड पण कट करून घेतलं आणि याला पायपिंग करून घ्यायची डबल फोल्ड करून असं, म्हणजे आपले दोरे वगैरे निघणार नाही आणि दिसायला पण छान दिसेल. आता एक पूर्ण नाही दुसरं कापड घेते मी. इथं सुद्धा आपण दुसऱ्या साईडनं पण पायपिंग करून घ्यायची आहेत. खूप सोपी पद्धत आहे आणि दिसायला पण खूप छान दिसते ही बॅग. छोटीशी पर्स तयार झाली याची. आता बघा ओपन करून मी स्विच करून घेते आणि तुम्हाला दाखवते कोने वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचे. बघा बेकार पडलेल्या लेसपासून आपण किती सुंदर पर्स बनवली. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. किती छान दिसत आहे बघा, खूप छान दिसत आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करत जा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला धन्यवाद. मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.